नाशिक शिक्षक मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार किशोर दराडे हे विजयी झालेत. या विजयाचा जल्लोष शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना मध्यवर्ती कार्यालया ठिकाणी करण्यात आला. एकमेकांना पेढे भरवत, फटाके फोडत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षक हे सुज्ञ मतदार असतात, त्यामुळे नाशिक शिक्षक मतदारसंघात आमचा उमेदवार निवडून आला असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विजयाशी सुरू असेल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आज शिक्षक मतदाराचे निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. एक मोठ्या फरकाने किशोर दराडे विजयी झाले आहेत. काय नेमकं तुम्ही नाशिककरांना आणि लोकसभा मतदारसंघातील किंवा विभागातल्या लोकांना तुम्ही काय मेसेज देणार?
मला असं वाटतं हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे. हा जल्लोष आपण बघतोय की शिवसेना कार्यालयासमोर सर्व शिवसैनिक मोठ्या जल्लोषात हा आनंद साजरा करतायत, कारण हा विजय आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांचा आहे, त्यांनी घेतलेल्या ठोस निर्णयांचा आहे. आपण बघितलं की हा शिक्षक मतदारसंघ होता, या मतदारसंघात अनेक प्रलोभनं दिली गेली, परंतु शिक्षक जो समाज घडवतो तो सुसंस्कृत असतो, तेवढा सुज्ञ असतो आणि सुज्ञ मतदार काय करू शकतो हे आपल्याला आता ह्या विजयातून दिसलेलं आहे. मला असं वाटतं की हा विजय पुढच्या विधानसभेची नांदी आहे. पुढच्या वेळेस आपल्याला विधानसभेमध्ये फक्त भगवा भगवा आणि भगवाच दिसेल.